तर नीट समजून घ्या, रुसोचं असं म्हणणं आहे की तत्कालीन आधुनिक समाज जो आहे हा भौतिक सुख प्राप्त करण्यासाठी जंगजंग पछाडत आहे. तर त्याला असं वाटतं हे भौतिक सुख प्राप्त करणं म्हणजेच या ठिकाणी मानवाची प्रगती या ठिकाणी होणं असं आहे. तर तो म्हणतोय हे सर्व चुकीचं आहे, कारण भौतिक सुख प्राप्त करण्याच्या नादी लागून मानवी समाज जो आहे हा अधपतनाकडे या ठिकाणी चाललेला आहे. या प्रकारची भूमिका, या प्रकारचा विचार हा इथे या ठिकाणी रुसो मांडताना एकंदरीत दिसतो. आणि मग तो असं म्हणतोय की माणसाची वास्तविक प्रगती काय आहे, मानवजातीची, मानवी समाजाची वास्तविक प्रगती काय आहे, तर नैतिक विकास. नैतिक विकास जर मनुष्याचा असेल तरच तो या ठिकाणी खरा प्रगतशील आहे. या प्रकारची भूमिका तो इथे या ठिकाणी मांडतो. आणि मग तो असं म्हणतो की आधुनिक समाजातील जी सभ्यता आहे त्यापेक्षा प्राचीन युगातील सभ्यता ही जास्त महत्वाची आहे. आधुनिक काळातील लोकांपेक्षा प्राचीन काळातील लोक हे जास्त प्रगत होते. या प्रकारची भूमिका तो मांडताना दिसून येतो.